म्हणजे करोनामध्ये सत्तेचाळीस लाख लोक मेली नाही ह्या माणसाच्या मूर्खपणामुळे, अजून काय किंमत द्यायची? आणि त्याच काळात शंभर लोक अब्जाधीश झाले. भारतात एवढे अब्जाधीश नव्हते, अडाणी अंबानीच यांनी केलेले. पण नेमक्या करोना काळामध्ये हॉस्पिटल चालवणारे, फार्मास्युटिकल प्रोडक्शन करणारे हे अब्जाधीश झाले. जगाने त्यांची हे दिली की भारत भारतासारख्या गरीब देशामध्ये शंभर लोक अब्जाधीश आहेत आणि अडाणी आणि हे तर किती वर गेले. म्हणून एक दुसरं लक्षात पाहिजे, ह्या वेळेला भाजप ही साधी नाही, भाजप ही भांडवलदारांची बटीक असलेली आणि धर्माने आपल्याला बावळट बनवणारी पार्टी आहे, हे लक्षात घ्या. अडाणीला किंचित धक्का लागला तर कसला शॉक बसतो. यालाही सदस्यत्व गमवावं लागलं होतं राहुल गांधीला.